नमस्कार. सनातन दृष्टिकोनानुसार आपली चेतना म्हणजे कॉन्शियसनेस, तिचं खरं स्वरूप काय आहे यावर आज आपण जरा बोलणार आहोत.
हो.
अनेकदा आपल्याला असं वाटतं की ती जणू खालावली आहे, मंदावली आहे. असं का होतं?
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे तिला पुन्हा कसे जागृत करायचं, कसं उन्नत करायचं? आपल्याकडे असलेल्या काही स्रोतांच्या आधारे आपण याचा शोध घेऊया.
नक्कीच. हा विषय खरं तर आपल्या सगळ्यांच्या अनुभवाचा आहे. गंमत अशी आहे की सनातन विचारानुसार आपला आत्मा म्हणजे ती शुद्ध चेतना.
हम्म.
ती स्वतः कधीच बदलत नाही. ती तर नेहमीच पूर्ण, शुद्ध आणि इन्फायनाईट असते.
अच्छा, मग मग अडचण कुठे आहे? म्हणजे जर आत्मा बदलत नाही तर आपल्याला तो अनुभव वेगळा का येतो?
बरोबर. अडचण आहे त्या आत्म्याबद्दलच्या आपल्या जागरूकतेत, म्हणजे अवेअरनेसमध्ये.
अवेअरनेस.
हो. ती कमी जास्त होते आणि त्यामुळेच आपल्याला वाटतं की चेतना कमी झाली आहे.
इंटरेस्टिंग. म्हणजे मूळ स्वरूप अनडिस्टर्ब्ड आहे, पण आपला अनुभव बदलतो. मग ही अवेअरनेस, ही जागरूकता नेमकी कशामुळे झाकोळली जाते? काय कारण आहेत?
याचं मुख्य कारण सांगितलं आहे अम, त्रिगुणांचा प्रभाव.
त्रिगुण, सत्व, रजस, तमस.
अगदी. तमस म्हणजे जडत्व, इनर्शिया. रजस म्हणजे चंचलता, ॲक्टिव्हिटी आणि सत्व म्हणजे स्पष्टता, प्युरिटी.
हां.
जेव्हा तमस आणि रजस वाढतात तेव्हा जणू काही ढग येतात आणि आपली मूळची स्पष्टता झाकोळली जाते. सत्व वाढलं की जागरूकता वाढते.
हे त्रिगुणांचं फ्रेमवर्क खूप महत्वाचं वाटतंय, पण फक्त हेच कारण आहे की आणखी काही?
बरोबर विचारलात. आणखीही कारणं आहेत. दुसरं म्हणजे शरीर आणि मनाशी आपलं जे आयडेंटिफिकेशन आहे.
आयडेंटिफिकेशन म्हणजे तादात्म्य.
हो. आपण स्वतःला मी म्हणजे हे शरीर किंवा मी म्हणजे हे विचार असं घट्टपणे मानू लागतो. तेव्हा आपल्या अमर्याद स्वरूपाला विसरून जातो आपण.
बापरे, म्हणजे स्वतःला लिमिट करणं झालं हे तर.
अगदी. तिसरं कारण आहे कर्माचा बोझा, म्हणजे आपले भूतकाळातले ॲक्शन्स, डिझायर्स.
संस्कार.
हो, त्याचे जे संस्कार आहेत ते आपल्याला वर्तमानातून खेचून भूतकाळात किंवा भविष्याच्या चिंतेत अडकवतात. अवेअरनेस धुसर होते.
म्हणजे एक प्रकारचं इनव्हिजिबल वेट जे मागे खेचतं.
हो.
आणि आजच्या जगात तर
हो, तोच चौथा मुद्दा, आपलं लक्ष सतत बाहेर असणं.
बरोबर.
मटेरियल थिंग्स, कामाचा stress, relationships,
Social media notifications.
या सगळ्यात आपली ऊर्जा आणि लक्ष इतकं विभागलं जातं की आत बघायला वेळच मिळत नाही.
खरंय. आणि अजून एक गोष्ट, संगतीचा परिणाम होतो का?
नक्कीच. पाचवं कारण तेच, सत्संगाचा अभाव. सत्संग म्हणजे चांगली अपलिफ्टिंग कंपनी. संगत संजाती गुण, जशी संगत तसे गुण.
हम्म.
वाईट किंवा निगेटिव्ह संगतीत राहिल्याने ही ऊर्जा कमी होते.
आणि हा सगळ्यामागे एक मूळ कारण असेल तर ते काय?
मूळ कारण आहे अविद्या, म्हणजे इग्नोरन्स.
इग्नॉरन्स.
हो.
कशाबद्दलचं?
आपल्या खऱ्या स्वरूपाबद्दलचं. आत्म्याला विसरणं. यामुळे आपण अशाश्वत गोष्टींना शाश्वत समजतो आणि खऱ्या शाश्वताकडे दुर्लक्ष करतो.
तुम्ही ते चंद्राच्या प्रतिबिंबाचं उदाहरण दिलं होतं, ते आठवते मला.
अगदी. चंद्र म्हणजे आत्मा, तो तसाच आहे. पण तळ्यातलं पाणी जर गढूळ असेल, म्हणजे तमस.
तर प्रतिबिंब दिसत नाही.
बरोबर. खवळलेलं असेल, रजस, तर विस्कळीत दिसतं.
आणि शांत स्थिर असेल म्हणजे सत्व.
तर प्रतिबिंब अगदी स्पष्ट. आत्मा नाही बदलत, बदलते ती मनाची स्थिती.
तर मग हे सगळं समजल्यावर प्रश्न येतो की या अवेअरनेसला एलिव्हेट कसं करायचं? काय मार्ग आहे?
शास्त्र एका प्रवासाबद्दल सांगतात. तमसमधून रजसमध्ये, रजसमधून सत्वामध्ये आणि मग सत्वाच्याही पलीकडे गुणातीत होणं.
गुणातीत म्हणजे तुरीय अवस्था हो.
हो, हा एक प्रकारे प्रॅक्टिकल रोडमॅप आहे.
पहिला टप्पा तमसमधून रजसमध्ये, म्हणजे आळस, नेगेटिव्हिटी यातून बाहेर पडणं. कसं करायचं हे?
तमस म्हणजे इनर्शिया. त्याला तोडायला हवं मुव्हमेंटने. रेग्युलर रुटीन म्हणजे नियम महत्वाचा.
रुटीन म्हणजे ठरलेल्या वेळी उठणं वगैरे?
हो, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठणं, सात्विक आहार घेणं, फ्रेश, लाईट आणि सेवा म्हणजे काहीतरी पर्पजफुल काम करणं.
सेवा म्हणजे अगदी घरात मदत करणं पण चालेल?
हो, चालेल की. याने जडत्व कमी होतं.
ठीक आहे. सो ॲक्शन is की. पण मग रजस वाढतो तेव्हा, म्हणजे खूप ॲम्बिशन, रेस्टलेसनेस, स्ट्रेस, तेव्हा सत्वाकडे म्हणजे शांततेकडे कसं जायचं?
राजसची एनर्जी चांगली आहे, पण ती अनकंट्रोल्ड नको. तिला चॅनलाइज करायचं सत्वाकडे. त्यासाठी काही प्रॅक्टिसेस आहेत.
जसं की?
दान करणं, पण फळाची अपेक्षा न ठेवता. स्वाध्याय म्हणजे सेल्फ स्टडी, गीता, उपनिषद वाचणं.
हं, स्वाध्याय.
सत्संग, पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीत राहणं आणि लाईफस्टाईलमध्ये मॉडरेशन, बोलणं, खाणं, झोपणं, काम सगळ्यात बॅलन्स.
ओके, म्हणजे रजसची ऊर्जा वाया न घालवता तिला पॉझिटिव्ह डिरेक्शन द्यायची. छान. आणि मग शेवटचा टप्पा, सत्वाच्या पलीकडे जाणं.
बरोबर. सत्वगुण चांगला आहे, तो क्लॅरिटी देतो, पण तो सुद्धा एक बंधन आहे. अ गोल्डन चेन म्हणतात तसं.
Golden chain.
हो. अंतिम मुक्तीसाठी तिन्ही गुणांच्या पलीकडे जायचं आहे. त्यासाठी मुख्य साधनं आहेत ध्यान, म्हणजे ध्याना.
ध्यान, मेडिटेशन.
हो, लक्ष आतल्या साक्षीभावावर केंद्रित करणं. मग आहे भक्ती. भक्ती म्हणजे सरेंडर.
ईश्वराला समर्पण.
हो, त्याने अहंकार कमी होतो. तिसरा म्हणजे वैराग्य. वैराग्य म्हणजे डिटॅचमेंट, फळांपासून, इच्छांपासून आणि सत्वगुणाच्या सुखापासून सुद्धा.
बापरे, सुखापासून सुद्धा डिटॅचमेंट.
हो. आणि सर्वात महत्वाचं ज्ञान, ज्ञाना. हे समजणं की मी शरीर नाही, मन नाही, गुण नाही, मी तो शुद्ध साक्षी आत्मा आहे. नेती नेती.
नेती नेती, not this, not this. Wow. म्हणजे हा प्रवास आहे इग्नोरन्सकडून ॲक्शनकडे, ॲक्शनकडून क्लॅरिटीकडे आणि क्लॅरिटीकडून त्या प्युअर अवेअरनेसकडे.
अगदी बरोबर. चेतना स्वतः कायम शुद्धच आहे. आपला प्रवास हा फक्त त्याबद्दलची आपली जागरूकता वाढवण्याचा आहे.
खरंय, it's a journey of uncovering.
हो, आणि आजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात प्रत्येकाने विचार करायला हवा की माझ्या रोजच्या जगण्यात मी तमस किंवा रजसमधनं सत्वाकडे जाणारं कोणतं एक लहानसं पाऊल उचलू शकेन.
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. चेतनेच्या या शोधावरचं आपलं आजचं हे बोलणं जर आपल्याला आवडलं असेल, काहीतरी नवं मिळालं असेल, तर हा ज्ञानाचा दिवा इतरांपर्यंतही पोहोचवा. लाईक करा, शेअर करा.
हम्म.
आणि अशाच एक्सप्लोरेशनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनात काय विचार आले, कोणतं एक पाऊल तुम्ही उचलणार आहात, कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला ऐकायला आवडेल. पुन्हा भेटूया.